यायचंय का तुला? कुठं? Ganpati आणायला? पण कोण कोण येणार? आणि डोऱ्याला कुठं बसवायचं मग?
ढोल्याला मी घेईल की हातात.
तू? आपण तुलाच जागा राहिली नाही की आता एवढे सगळेजण गाडीत बसल्यावर.
मग मी काय, तुम्ही काय करा, बुलेटवर या आणि मी पण बुलेटवर येते आणि नंतर मी डोळे मागून पकडते तुम्हाला, मी नाही पडत आणि तुम्ही तिकडं गाडी चालवा आणि घरी या आणि ढोऱ्याला इथं बसवा काहीतरी चांगलं असं करा.
आणि डोऱ्याची पूजा कोण करणार?
मी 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 मोदक देणार, मी मोदक बनवणार.
बर, आणि ही
मी हार घालणार.
तू आणलाय का पण हार?
आणते की.
कधी?
अरे आणते.
कधी पण? आता डोऱ्याला यायचा टाइम झाला तरी पण आणला नाही तू.
थांब, तुमच्या कानात काय तसं
सांग, तू सांग.
तर डोळ्याला आणायचंय तर दादाला
हम्म. काय झालं? हा, काय झालं? अरे काय झालं आता तुला? काय झालं आता?
तुम्हाला पण खायचं का?
हा?
तुम्हाला पण खायचं का?
काय खायला लागली?
मुद्दाम.
हा?
मुद्दाम.
मखना आहे ती, मखना. कसला आणायचं आपण Ganpati?
ती प्रकाश असतंय ना, ती ती तसलं लिंबुनीचा मामा, लिंबुनीचा मामा.
चंदा मामा.
हा, चंदा मामा.
हा.
ते आहे ना.
हा.
ती ती मो ते हातच होते चंदा मामा गणपतीला, तसला Ganpati आणायचा.
तसला Ganpati आणणार होय?
हा.
कशावर बसलेला?
चुवावर.
चुहावर?
हा.
बर. आणि हातात काय पाहिजे?
हातात त्रिशूल.
हा?
त्रिशूल.
गणपती बाप्पाच्या पप्पाच्या हातात असते.
काठी.
हा?
काठी.
काठी?
एक असती गणपतीकडे एक लोखंडाची काठी.
जादूची, जादूची असती ती.
जादूची काठी.
गणपती बाप्पाला बी जादू करली ती.
आणि तिथं ते कसं मारत होते एका देवाला ती काठी, ती गणपती बाप्पाची.
बर.
ती तसली त्याच्या
आणि आणि गणपती बाप्पाला ही फेटा.
आ? फेटा पण.
फेटा पण. आणि मग फेटा घेतला नाही तू, कसा फेटा? हा.
असं कर. आता हे देत नाही आता ते. अंकलला तसं का सांगितली सांग. अंकलला ती सांगितलं, ती मला सांगायचं मग. अंकलला सांगितलं की आणायला ना आपण दोघं जाऊ दादा आणि दुसरं आणायला आपण दोघं जाऊ आणि दादाला असं बोल. मला ती ऐकलं नव्हतं, तू तू दुसरं म्हणायली, ती ती दुसऱ्या वेळेस बोलायली. आताच सांग, आताच मी केलतो, आता तसलं नव्हती बोली, मला ऐकू नव्हतं आलं. या. काय बोलला माहिती का? मी दादाला घरी सोडून असं मग पेट आणायला आणि हार आणायला दादाला घरी सोडून जाऊ असं बोलले होते. आता बस, आता नाही देणार. तू तशी बोलली म्हणून नाही देत असतो. मग मला खरं खरं बोल. मी खरं बोलायला तसलं अंकल, खरं ना?
हो, खरंच बोलायली ताई, खोटं बोलत नाही.
मग तू तसं बोलले बोलून मी देत नसतो बोलायला.
बरं पिओ, अगं त्याला म्हण ना, तुला पण घेऊन जाते म्हणा.
तुला पण घेऊन जाते. तू खोटं बोलायली. खोटं तर खोटं. नंतर तिकडे आणायला गेलो, तुला घरी ठेवू आणि नंतर पिक्चर बघायला जाते पॉपकॉर्न घेऊन. कट्टी आता आता बिया करते बाळ. नाही.